नमो नमः. पार्वतीने गणेशाची मूर्ती बनवली आणि तिचं वात्सल्य दर्शवण्यासाठी तिने लाल जास्वंदीच्या फुलाचा वापर केला. तेव्हापासून गणेशाचं आवडीचं फूल म्हणजे लाल जास्वंदीचं फूल बनलं. आयुर्वेदामध्ये देखील जास्वंदीच्या फुलाचे अनेक फायदे आहेत. जास्वंदाचे फूल हे शरीरातलं पित्त आणि कफदोष कमी करण्याला मदत करतं. जास्वंदीच्या फुलापासून बनवलेलं तेल किंवा हेअर मास्क यांनी केसाचे मूळ घट्ट होतात आणि केस गळायचे कमी होतात. जास्वंदाचं फूल वाटून त्याचा जर तुम्ही दह्यातून चेहऱ्यावर लेप केला तर स्किन मॉइश्चराईज होते आणि क्लेन्ज होते. हाच लेप जर तुम्ही कोरफडीच्या गरातून केला तर स्किन टाईटनिंग इफेक्ट मिळतो. जास्वंदीची फुलं पाण्यामध्ये उकळून जर त्याचा चहा घेतला तर ॲसिडिटी, पोटफुगी हे कमी व्हायला मदत होते, पचन सुधारतं. काही वेळा जास्वंदीचं हा चहा ब्लिडिंग पाईल्स किंवा हाय ब्लड प्रेशर कंट्रोल करायला मदत होते. पण अशा वेळेला ते तुमच्या वैद्यांच्या सल्ल्यानुसार जरूर घ्या. आता ह्याच्या पुढे जेव्हा तुम्ही गणपतीला जास्वंद व्हाल त्याचा दुसऱ्या दिवशी याच फुलांचा तुम्ही आरोग्यासाठी उपयोग नक्की करा. आयुर्वेदिक भव.